मग तुम्ही तुमचं घर बांधायला किती वर्ष घालवली?
आमचं 4-5 वर्ष गेली.
सगळे पुरातत्व खात्याची परमिशन वगैरे घेऊन.
तीन दरवाजा.
1 2 3 हे बघा, 1 2 3 3.
कसं का पण.
त्यावेळेला महसूल किती गोळा व्हायचा नाही? एवढी मोठी धान्याच्या कोठारं म्हणजे. आम्ही किल्ले पन्हाळ्यावरती आहोत. इकडे बघू शकता फुल धुकं बिकं सगळं आहे, सगळं फुल धुकं आहे, फुल पाऊस पण भरपूर आहे इकडे. बघायला खूप मस्त वाटतंय. हे बघा अंबाबाईचं मंदिर. आता काका बाबा असे बोलतात की kolhapur ची अंबाबाई आणि ही पन्हाळगडावरची अंबाबाई सेमच आहे, म्हणजे तिचं दर्शन घेतलं काय आणि हिचं दर्शन घेतलं काय एकच आहे. आणि हे ब्रह्मेश्वराचं मंदिर, खूप मंदिर आहेत गडावरती. बघ दगडी बांधकामात पूर्ण हे मंदिर आहे. जवळजवळ 8 5 10 10 ते 12 खांबांवरती हे मंदिर ब्रह्मेश्वराचं आहे. जस्ट आम्ही आता महालक्ष्मी मंदिराच्या इकडून आलो आणि मक्केवाले दादा आम्हाला ते दिसले, तर मका खाणार इथे आम्ही आता मस्त या सगळ्या धुक्याचा आस्वाद घेतो. बघ इथे धुकं लागलंय, ते खूप धुकं लागलं, काही दिसत नाही समोरचं. आपण आता जातोय अंबरखान्याकडे आणि हा अंबरखाना हा पूर्वीचा बालेकिल्लाच आहे. याच्या सभोवती खंदक आहेत असं म्हटलं जातं. इथे गंगा, यमुना आणि सरस्वती अशी तीन धान्याची मोठी कोठारे आहेत. यात वरी, नागली, नागली म्हणजे नाचणी आणि भात असे सुमारे 25,000 खंडी इथे धान्य साठवलं जायचं. मित्रांनो बघू शकता एवढे मोठा आकारमान आहे या कोठारांचं आणि याच्यावरूनच या कोठारांच्या आकारमानावरूनच आपल्याला दिसतं की किती धान्य आतमध्ये राहत असेल आणि त्यावेळेला किती लोकवस्ती असेल या गडावरती. अंदाजे नाही म्हणायला 5 ते 7 हजार लोकवस्ती या गडावरती असेल त्यावेळेला. याशिवाय सरकारी कचेऱ्या होत्या, दारुगोळ्यांचे कोठारे आणि एक टकसालही इथे होतं. आणि आजूबाजूचा जर परिसर बघितला तर खूप असं मस्त बघायलाही आपल्याला खूप मस्त वाटतं. हे बघा, आता आम्ही ती पूर्ण सगळं निहाळतोय कुठून कसं काय जायचं, कारण खूप वर्षापूर्वी आलो होतो पन्हाळ गडावरती आणि आता हे सगळं पूर्ण बदललेलं दिसतंय पन्हाळ गडावरचं वातावरण.
वरती जायला
जिकडे तिकडे आपल्याला आता हॉटेल्स, लॉज वगैरे, पन्हाळ गडाची पण अवस्था खूप वाईट झालेली आहे. हे बघा, आपण आता इकडून दिसतोय, आतमध्ये जातोय त्या एका कोठारामध्ये आणि पूर्ण असा काळोख आहे आतमध्ये, लाईटी.
त्यावेळेला महसूल किती गोळा व्हायचा नाही, एवढी मोठी धान्याच्या कोठार म्हणजे. हा वरती जायच्या ह्या वाटा त्या. आम्ही आता चाललोय तीन दरवाजाकडे चाललोय. थंडी भरपूर आहे बघा, किती धुका येते, मजबूत धुका आहे. हे ज्ञान दीदी बघ. <laughs>
तीन दरवाजा हा पश्चिमेकडील सर्वात महत्त्वाचा दरवाजा. दरवाजावरील नक्षीकाम एकदम प्रेक्षणीय आहे. इसवी सन 1676 मध्ये कोंडाजी फर्जंद यांनी येथूनच अवघ्या 60 मावळ्यांशी हा किल्ला जिंकला होता.
इकडे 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 काहीच दिसत नाही आम्हाला इथे. आम्ही ज्या वेळेला तिसरीला की चौथीला असताना सहलीला आलेलो ना, इथे काहीच नव्हतं, फक्त किल्ल्याचे अवशेष होते इथे, हाच होता सगळा. आणि फक्त हा तीन दरवाजा आणि आम्हाला गाईड एक आक्रमण खालून खालून करत होत असे.
आपण आता जातोय अंदरबावकडे. तीन दरवाजाच्या वरच्या बाजूला माळावर एक तीन कमानीची काळ्या दगडाची वास्तू असते. ही वास्तू 3 मजली आहे आणि सर्वात तळाला खोल पाण्याची विहीर आपल्याला दिसते आहे. तर मधला मजला हा चांगला एक्सप्रेस आहे, त्यातून तटाबाहेर जाण्यासाठी खिडकी वजा चोर दरवाजा इथून आहे.
गुप्त दरवाजा खाली तीन दरवाजा.
सज्जा कोटीकडे आम्ही आता रवाना होतोय.
हे बघू शकता गडावरची हॉटेल्स आणि रिसॉर्ट. काय गरज आहे यार या हॉटेल्स आणि रिसॉर्टला गडावरती परमिशन द्यायची. खूप सारे हॉटेल्स आहेत, गडाची पूर्ण वाट लागलेली आहे या हॉटेल्स आणि रिसॉर्टमुळे. खरंच ही हॉटेल्स आणि रिसॉर्ट आहेत ना, ही आता म्हणजे काढायची गरज आहे, कारण गडाचं पूर्ण गडपण हरवलेलं आहे या सगळ्या घाणेरड्या हॉटेल्स आणि रिसॉर्टमुळे. हे बघा, ही सगळी बाबा गाडी वगैरे सगळी, हे सगळे गड फिरायला नाही आलेत, तर हे सगळे मजाक मस्ती करायला आलेत.
तुम्हाला बांधकामाला परमिशन नाही.
खरंच हिल स्टेशन करून टाकले.
तुम्हाला जर परमिशन घ्यायची असेल तर आर्किओलॉजीची परमिशन घ्या.
होय होय.
मग तुम्ही तुमचं घर बांधायला किती वर्ष घालवली?
आमचं 4-5 वर्ष गेली.
सगळे पुरातत्व खात्याची परमिशन वगैरे घेऊन
हा हा, होय होय, त्यांनी लोक येऊन बघून जातात आणि मग ते परमिशन.
परमिशन घेतात. आणि ह्या बिल्डिंग्स वगैरे बांधलेल्या आहेत त्या.
बिल्डिंग वगैरे ते काय आता ते तेच सांगते ना, आपण काय आपण कशाला चौकशी करतो कुणाची किंवा कशाची नगरपालिकेची किंवा काय, पण झालेच ना शेवटी बंगले वगैरे.
ओके ओके. हा, तर किती बिल्डिंग्स आहे, लॉज आहेत, बंगलो आहे तिकडे.
हो हो, बंगलोच जास्त आहे.
मग बंगलो जास्त आहेत. मग
पण.
सज्जा कोटीकडे आलं तर बघ इकडे.
आपल्याला आता ही समोर इमारत दिसते, ही सज्जा कोठी. राजवाड्यावरून पुढे गेल्यावर ही कोठी वजा इमारत दिसते, याला सज्जा कोठी असं म्हणतात. याच इमारतीत छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती श्री shivajimaharaj यांची भेट झाली होती आणि प्रांताचा कारभार पाहण्यासाठी याच सज्जा कोठीतून चालत असे आणि shivrai गुप्त खलबते देखील याच सज्जा कोठीतून चालत होती. अशी ही सज्जा कोठी. ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराज किल्ले पन्हाळ्यावर राहत त्यावेळेला छत्रपती संभाजी महाराज याच सज्जा कोठीमध्ये राहत असत आणि इथूनच सगळा कारभार त्यावेळी ते पाहत होते. ॲक्च्युली सज्जा कोठीला 2 माळे होते आणि दुसऱ्या माळ्यावरती जाण्यासाठी आपल्याला 20 ते 25 पायऱ्या चढून वरती जावं लागतं आणि तेही सांभाळून, कारण पावसाळ्यातून जर तुम्ही गेलात तर पूर्ण पाणी पाणी असतं आणि स्वतःला सांभाळून असं व्यवस्थित जावं लागतं जेणेकरून पडू नये यासाठी. आणि इथून दिसणारा व्ह्यू आहे खरंच खूप जबरदस्त व्ह्यू आहे इथे. आणि त्याच्या वरच्या मजल्यावर जर जायचं असेल तर ती वाट बंद आहे. हा बघा व्ह्यू आहे पन्हाळ्याचा, ही पश्चिमेचा भाग आपल्याला हा दिसतो. खूप
सज्जा कोठेवरून आता आल्यावर आम्ही काकांच्या इथे भेल खातोय.
तुम्ही दोघं खा, मी तुटी खातो.
सर्वसामान्यांना प्रेरणा मिळावी यासाठी करवीर संस्थानाचे छत्रपती छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी 1913 साली छत्रपती शिवाजी महाराजांचं हे अश्वारूढ छोटंसं मंदिर बनवलं. ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या दोन गाद्या झाल्या, एक गादी साताऱ्याची आणि एक गादी kolhapurची, आणि kolhapurची गादी ही महाराणी ताराराणी यांच्याकडे होती. आणि पन्हाळगडावरती महाराणी ताराबाईंनी आपल्यासाठी हा राजवाडा बांधला आणि या महालामध्ये महाराणी ताराराणी राहत असत. आणि आता या राजवाड्याचं एका मराठी शाळेमध्ये रूपांतर झालेलं आहे. महाराणी ताराबाईंनी kolhapur संस्थानाच्या स्थापनेवेळी 1708 मध्ये हा राजवाडा बांधला होता आणि 1782 पर्यंत म्हणजे जवळजवळ 74 वर्ष या राजवाड्यातून आपल्या संस्थानाचा, kolhapur संस्थानाचा कारभार इथूनच चालवला होता. या राजवाड्याचा काही भाग पन्हाळा गिरिस्थान नगर परिषद पन्हाळा यासाठीही वापरण्यात आलेला आहे. आपण बघू शकता हे गिरिस्थान आहे, पन्हाळा नगर परिषदेची मुख्य इमारत. आम्ही आता दत्त मंदिरात राहिलो होतो, पण संध्याकाळचं जेवण आम्ही आता त्यांच्याच दत्त मंदिराच्या बाजूला श्री गणेश घरगुती हॉटेल आहे, यांचं घरगुतीच जेवण आहे. त्या जेवणाच्या इथे आम्ही आता खानावळीला मध्ये जेवायला आलोय. काय काय आमच्याकडे चपात्या, पापड, डाळ आहे, पनीरची भाजी आहे आणि हे काय काय बोलतात याला ते कोबी नाही, ह्याला काय बोलतो, कोबीची भाजी, कोबीची भाजी आहे, कोबीची भाजी आहे आणि खरडा आणि लोणचं, कांदा, दही. येस, आम्ही आता मनसोक्त जेवणार आहोत. ते बघा आमचे सगळे फोटो काढण्यात व्यस्त आहेत. तिकडे एक लुडो मास्टर आमचे, लुडो किंग. चला जेवण घेऊया आता. आजच्या दिवसाची समाप्ती इथेच आम्ही करतोय. दत्त मंदिरात विसावा घेतोय. ओमकार भाऊ आहेत, स्वप्नील भाऊ, मी आणि ही ना त्याचं पाय दुखत होते, ही पाय चेपत होते. हे ऋषी भाऊ आणि हे कुठे फॉर्च्युनर वाले कुठे आहेत?
हे ऋषी भाऊ फॉर्च्युनर.
हे ऋषी भाऊ फॉर्च्युनर वाले.
तुमच्या एकाचं नामकरण झालं बरं का आता. ते कसं फुलवाले मांडववाले तसे हे फॉर्च्युनरवाले त्याच्यात.
फॉर्च्युनर आले आणि हे आमचे वाघमारे भाऊ आहेत आणि सचिन भाऊ शतपावली करतात आहेत. हे बघा, बिचाऱ्याचं फॉर्च्युनर वाल्याचं बिचाऱ्याचं स्वेटर नाही म्हणून त्याला स्वेटरचा उभारा देण्याचा प्रयत्न करतात आहेत. चला तुर्तास आम्ही इथेच थांबतोय. सकाळी परत भेटू नव्या दमानं. बाय.